म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करायला तुमच्याकडे खूप मोठी रक्कम असायला हवी. चूक. तुम्ही आठवड्याला, महिन्याला, तीन महिन्यांनी अगदी पाचशे रुपयांच्या एस आय पीच्या माध्यमातूनही म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करू शकता. तुम्ही अगदी पाच हजार, दहा हजार रुपयांची वन टाइम गुंतवणूकही करू शकता. म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करायला खूप सारं डॉक्युमेंटेशन करावं लागतं. चूक. तुमच्याकडे जर PAN number, email I D, mobile number असेल आणि तुमचं बँकेत अकाउंट असेल तर तुम्ही म्युच्युअल फंड्समध्ये अगदी काही मिनिटांमध्ये ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट करू शकता, एस आय पी सुरू करू शकता. प्रत्येक महिन्याला तुम्हाला म्युच्युअल फंड ऑफिसमध्ये जाऊन तुमची एस आय पीची अमाऊंट जमा करावी लागते. चूक. तुम्ही एकदा एस आय पी रजिस्टर केल्यानंतर तुम्ही जी तारीख सिलेक्ट केलेली असेल त्या तारखेला तुमची एस आय पीची अमाऊंट तुमच्या बँक अकाउंटमधून डिडक्ट होते आणि तुम्ही जी म्युच्युअल फंड स्कीम सिलेक्ट केलेली असेल त्या म्युच्युअल फंड स्कीममध्ये इन्व्हेस्ट होते. म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करायला तुम्हाला खूप नॉलेज असणं गरजेचं आहे. चूक. म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंडचं नॉलेज असायलाच हवं हे गरजेचं नाही. तुम्ही एखाद्या ॲम्फी रजिस्टर्ड म्युच्युअल फंड ॲडवायझरच्या सल्ल्याने गुंतवणूक करू शकता. नॉर्मली हे म्युच्युअल फंड ॲडवायझर त्यासाठी कुठलीही फी चार्ज करत नाही. तुम्ही ॲम्फी किंवा मनी कंट्रोल या वेबसाईट्सवरही कुठल्याही म्युच्युअल फंड स्कीमचे हिस्टॉरिकल रिटर्न चेक करू शकता. फिक्स डिपॉझिट सारखं म्युच्युअल फंड्समधूनही गॅरंटेड फिक्स रिटर्न्स मिळतात. चूक. म्युच्युअल फंड्समधून गॅरंटेड फिक्स रिटर्न्स मिळत नाही. म्युच्युअल फंड्समधून मिळणारे रिटर्न्स तुम्ही ज्या म्युच्युअल फंड स्कीममध्ये गुंतवणूक केलेली आहे त्या म्युच्युअल फंड स्कीमच्या परफॉर्मन्सवर अवलंबून असतात. परंतु जर आपण काही चांगल्या म्युच्युअल फंड स्कीमचे मागच्या तीन वर्षांचे, मागच्या पाच वर्षांचे, मागच्या दहा वर्षांचे रिटर्न्स पाहिले तर म्युच्युअल फंड्समधून मिळालेले रिटर्न्स हे फिक्स डिपॉझिट्समधून मिळालेल्या रिटर्नपेक्षा किंवा इन्शुरन्स कंपन्यांच्या सेव्हिंग प्लॅन्समधून मिळालेल्या रिटर्न्सपेक्षा कितीतरी जास्त आहे. सगळ्या म्युच्युअल फंड स्कीम्समधून सारखेच रिटर्न्स मिळतात. चूक. सगळ्या म्युच्युअल फंड स्कीम्समधून सारखेच रिटर्न्स मिळत नाही. एका कॅटेगरीतील म्युच्युअल फंड्समधून थोड्याफार प्रमाणात सारखेच रिटर्न्स मिळू शकतात, परंतु वेगवेगळ्या कॅटेगरीतील म्युच्युअल फंड स्कीम्समधून मिळणाऱ्या रिटर्न्समध्ये खूप मोठा फरकही असू शकतो. त्यामुळे तुम्ही नक्की कशासाठी गुंतवणूक करत आहात, तुमचा गुंतवणूक करण्यामागचा उद्देश काय आहे, त्यानुसार तुम्हाला वेगवेगळ्या कॅटेगरीतील चांगल्या म्युच्युअल फंड स्कीम्समध्ये गुंतवणूक करायची आहे. गुंतवणूक ही वन टाइम ऍक्टिव्हिटी आहे. एकदा आपण गुंतवणूक केल्यानंतर परत आपल्याला त्या गुंतवणुकीकडे बघायची गरज नाही. जेवढा जास्त काळ आपण आपली गुंतवणूक ठेवू तेवढी आपल्या गुंतवणुकीमध्ये जास्त वाढ होत जाईल असं अनेक लोकांना वाटतं, परंतु हे पूर्णपणे बरोबर नाही.
आपल्या गुंतवणुकीमधील उद्दिष्टांमध्ये सतत बदल होत असतात आणि त्याला अनेक कारणं असतात. उदाहरणार्थ, तरुण वयात आपली उद्दिष्टे वेगळी असतात. जसजसं वय वाढत जातं तसतसं आपल्या उद्दिष्टांमध्ये बदल होत जातात. जसजसं आपल्या उत्पन्नामध्ये बदल होत जातात तसतसं आपल्या गुंतवणुकीतील उद्दिष्टांमध्ये बदल होत जातात. आणि जर तुम्हाला लॉंग टर्म उद्दिष्ट साध्य करायचं असेल तर त्यासाठी वन टाइम गुंतवणूक हा पर्याय नाही. त्यासाठी तुम्हाला सतत गुंतवणूक करावी लागते, त्यामध्ये सातत्य असावं लागतं आणि आपल्या गुंतवणुकीत किती वाढ होत आहे यावरही सतत लक्ष ठेवावं लागतं. म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुमच्याकडे डीमॅट अकाउंट असायला हवं. चूक. म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुमच्याकडे डीमॅट अकाउंट असायलाच हवं हे गरजेचं नाही. तुम्ही डीमॅट अकाउंटच्या माध्यमातून किंवा डीमॅट अकाउंट शिवाय म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करू शकता. म्युच्युअल फंड्समधील गुंतवणूक विड्रॉ करण्यासाठी आपल्याला खूप सारं पेपरवर्क करावं लागतं. चूक. फक्त एका क्लिकवर आपण विड्रॉलसाठी ऑनलाईन रिक्वेस्ट सबमिट करू शकतो. रिक्वेस्ट सबमिट केल्यानंतर तीन ते चार दिवसात आपली विड्रॉलची अमाऊंट आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा होते. म्युच्युअल फंड ऑफिसमध्ये जाऊ नये, आपण फक्त एक सिंपल रिडम्पशन फॉर्म भरून विड्रॉल रिक्वेस्ट सबमिट करू शकतो. आपल्याला जेवढी अमाऊंट विड्रॉ करायची आहे तेवढी अमाऊंट किंवा आपली सगळी गुंतवणूकही आपण विड्रॉ करू शकतो. आपल्या म्युच्युअल फंडमधील गुंतवणुकीमध्ये किती वाढ झालेली हे माहीत करून घेण्यासाठी प्रत्येक वेळेला आपल्याला म्युच्युअल फंड ऑफिसमध्ये जावं लागतं. चूक. प्रत्येक म्युच्युअल फंड कंपनीचे स्वतःचे ऑनलाईन ॲप उपलब्ध आहेत. त्याचबरोबर कार्वी, कॅम्प्स यासारख्या म्युच्युअल फंड कंपन्यांसाठी डेटा मॅनेजमेंटचं काम करणाऱ्या कंपन्यांचे ऑनलाईन ॲप उपलब्ध आहे. हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून कधी फक्त एका क्लिकवर आपण आपल्या गुंतवणुकीमध्ये किती वाढ झालेली हे चेक करू शकतो. त्याचबरोबर ह्या ॲपच्या माध्यमातून आपण आपली गुंतवणूक कधीही विड्रॉ करू शकतो. त्याचबरोबर नवीन गुंतवणूकही करू शकतो. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपर व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.